नमस्कार, उमेद मार्टच्या सेंट्रल ऑपरेशन टीममधून बोलतो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण परचेस ऑर्डर म्हणजे नक्की काय हे पाहिलं आणि परचेस ऑर्डर निहाय कशा पद्धतीनं आपल्याला प्रोडक्ट हे पाठवायचे आहेत याविषयी आपण चर्चा केली. आज आपण पाहणार आहोत बारकोड म्हणजे नक्की काय आणि तो आपल्या प्रोडक्टवरती कुठं आपल्याला चिटकवायचा असतो. तर सर्वजण डीमार्टमध्ये तर गेलेले असता. डीमार्टमध्ये जे काही प्रोडक्ट असतात त्याच्या पेमेंटच्या वेळेला आपण बघतो की ते बारकोड स्कॅन करून आपल्याला नक्की किती अमाऊंट झालेली आहे आपण खरेदी केलेल्या वस्तूंची हे ते सांगतात. तशाच पद्धतीनं आपल्या जे मुख्य गोदाम आहे भिवंडीमध्ये, तर तिथं आपले प्रोडक्ट व्यवस्थित ठेवण्यासाठी हे बारकोड आपल्या प्रोडक्टला लावणं आवश्यक आहे. ऑनलाईन ज्या ग्राहकाने कोणताही प्रोडक्ट मागवला तर कोणता प्रोडक्ट वाचत बसायला तिथल्या कर्मचाऱ्यांना वेळ नसतो, तर ते सरळ प्रोडक्ट स्कॅन करतात आणि स्कॅन केल्यावरती त्या बारकोड निहाय तो प्रोडक्ट ऑर्डर दिली जाते. तर अशा पद्धतीनं बारकोड आपल्याला स्क्रीनवरती दिसतो आहे. आपण याची फाईल तुम्हाला कशा पद्धतीने मिळते ती पाहूयात. ज्या वेळेला तुम्हाला PO मिळते त्याच वेळेला हा जो PO तुम्हाला मिळालेला आहे त्याच PO बरोबर तुम्हाला व्हॉट्सअपवरती बारकोडची फाईल मिळते. आता आपण मगाशी पाहिलं की PO मध्ये 5 क्वांटिटीमध्ये आपल्याला बाजरी कुकीज मागवलेले आहेत आणि ओट कुकीज या 10 क्वांटिटीमध्ये मागवलेले आहेत. त्याच पद्धतीनं बारकोड तुम्हाला देताना तेही बाजरी कुकीजचे 5 बारकोड आम्ही तुम्हाला देऊ आणि ओट कुकीजचे 10 बारकोड असतील. म्हणजे काय, तर जे कोणते प्रोडक्ट आम्ही तुम्हाला मागवलेले असतील त्या प्रोडक्टचे तेवढ्या क्वांटिटीचे बारकोड हे तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअपवरती दिले असतील. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हे बारकोड व्यवस्थित स्टिकर पेपरवरती, व्हाईट स्टिकर पेपरवरती प्रिंट करून घ्यायचे आहेत, पांढऱ्या रंगाच्या स्टिकर पेपरवरती प्रिंट करून घ्यायचे आहेत आणि घरी आल्यावरती व्यवस्थित या नावापासून ते या MRP पर्यंत असा व्यवस्थित आयताकृती कट तुम्हाला करायचा आहे आणि हा कट तुमच्या प्रोडक्टवरती चिटकवायचा आहे. तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे की आपला जो प्रोडक्ट आहे त्याच प्रोडक्टचे हे बारकोड आहेत ना, त्याबरोबर ते बारकोड व्यवस्थित वाचून त्याच प्रोडक्टचे बारकोड त्याला चिटकवायचे आहेत. उदाहरणार्थ आता इथं बाजरी कुकीज आहेत तर बाजरी कुकीजचेच बारकोड हे बाजरी कुकीजच्या पॅकेटला चिटकवायचे आहेत. अन्यथा काय होतं की जर समजा आपण बाजरी कुकीजचे बारकोड ओट कुकीजला चिटकवले किंवा ओट कुकीजचे बारकोड बाजरी कुकीजला चिटकवलं तर ऑनलाईन ग्राहक जो प्रोडक्ट मागतो त्याला तो मिळत नाही.
मगाचंच उदाहरण आपण घेऊ. जर समजा ग्राहकाने ओट कुकीज मागवले आणि आपल्याकडून नजर चुकीनं, गडबडीनं जर समजा ओट कुकीजला बाजरी कुकीजचा जर बारकोड चिटकवला असेल आणि व्हाईस वर्सा किंवा विरुद्ध पद्धतीनं, तर काय होईल, ग्राहकाने ओट कुकीज मागवलेले आहेत परंतु त्याला बाजरी कुकीज गेले, किंवा त्याने बाजरी कुकीज मागवलेले आहेत आणि त्यांना ओट कुकीज गेले. हे होऊ नये म्हणून व्यवस्थित बारकोड वाचायचा आणि त्या निहाय अशा पद्धतीनं कट करून तो आपल्या प्रोडक्टला चिटकवायचा आहे. चिटकवताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची की या बारकोडला कुठेही घडी पडली नाही पाहिजे. त्याचबरोबर हा बारकोड व्यवस्थित प्रोडक्टला जिथं मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेवरती चिटकवायचा. आता इथं हा उदाहरणादाखल आपण जॅगरी घेतलेला आहे, गुळाचे उदाहरण घेतलेलं आहे. तर बघा, कपिला प्युअर देसी गुळ म्हणून हा त्यांचा प्रोडक्ट आहे, त्यांचा हे बारकोड आहे आणि MRP. तर हे व्यवस्थित आपल्याला कट करायचं आणि जे मोकळी जागा आहे, इथं मोकळी जागा आहे, एवढ्यामध्ये तो बारकोड बसतो, तर इथं तो व्यवस्थित चिटकवायचा आहे. बारकोड चिटकवताना आपल्या प्रोडक्टचं नाव झाकलं नाही पाहिजे. इतर जी काय माहिती आहे म्हणजे न्यूट्रिशनल व्हॅल्यू तुम्ही लिहिली असेल किंवा कोणते कोणते घटक त्यामध्ये इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत ते लिहिलं असेल तर ते काही झाकलं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं बारकोड चिटकवायचा आहे. धन्यवाद.